आपण सध्या जोगेश्वरीतील अ, प्रसिद्ध असं जागृत हनुमान मंदिर या परिसरावर उभे आहोत. या ठिकाणी असाच एक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या अ, मंडळाचे काही पदाधिकारी, काही कार्यकर्ते, काही भक्तगण आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, आजचा आजचा हा जो दिवस आहे, हा ऐतिहासिक दिवसच म्हणावा लागेल. सलग पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हा दिवस आलेला आहे. अगदी अ, भारताचा प्रत्येक नागरिक हा दिवाळी साजरी करतोय. आपल्या काय भावना आहेत?
आज खरोखरच आम्हाला खूप आनंद आहे, खूप आनंद आहे आम्हाला की आज पाचशे वर्षानंतर हे जे आपल्याला रामरूप, राम जग ब- बघायला मिळालेलं आहे. आणि जागृत हनुमान मंदिराचा इतिहास तुम्हाला माहितीच असेल. आज आम, आम- आमच्या मंदिराला देखील पन्नास वर्ष यावेळी होणार आहेत. त्या पन्नास वर्षामध्ये आम्ही पदार्पण करणार आहोत आणि त्याच्या अगोदर इथे मंदिर बनतंय रामाचं, ह्याच्या हे आमच्यासाठी मोठं भाग्य आहे. आणि आज सकाळपासून आमचे सर्वच कार्यकर्ते या कार्यक्रमामध्ये मोठ्या उररीने उपस्थित दाखवले त्यांनी. आज तुम्ही बघाल असाल, आम्ही एल ई डी लावलेली आहे, अ, दीपमहोत्सव केला, प्रसाद वाटप चालू आहे. आज आमच्या त्या महिला देखील अ, हिरिरीने सगळ्या या कार्यक्रमामध्ये अ, भाग घेत होत्या. आणि एक आज खरोखर आनंदमय वातावरण पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतभर आणि पूर्ण जोगेश्वरीमध्ये आहे. आणि असंच वातावरण पुढेही राहील याची आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
आपण पाहू शकता, जय श्रीरामचे नारे या ठिकाणी देण्यात येतात. आपण पाहू शकता, पूर्ण जी लोक जी आहेत, जी स्थानिक जी मंडळी आहेत, ते या ठिकाणी जमा झाले आहेत. हा एक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला आहे. तर प्रत्येक ठिकाणी जय श्रीरामाच्या घोषणा करण्यात येत आहेत.
तीनशे वर्षानंतर मागील तीस वर्षापूर्वी ब्याण्णव साली बाबरी मशीद ढाचा ढा तिथे तोडल्यानंतर तिथे जी म- मोकळी जागा होती त्या ठिकाणी आज राम मंदिर उभं राहिले आणि आज आजच्या दिवशी बावीस जानेवारी हा दिवस भारतासाठी एक सुवर्ण अक्षरात लिहिणारा दिवस आहे आणि या दिवशी तिथे रामाची रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होते. हा दिवस संपूर्ण भारतात सं- आनंदमयरित्या संपूर्ण जनता अ, आनंद साजरा करत आहे.
सर्वप्रथम तर आम्ही माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी पाचशे वर्षापासून जे आपण स्वप्न बघत होतो ते त्यांनी आता पूर्ण केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही आमच्या जागृत हनुमान मंदिराच्या वतीने पण इथे सकाळपासून म्हणजे गेले तीन दिवस आम्ही मेहनत घेतोय. सगळी तुम्ही मेहनत बघतच असाल आमच्या इथली. आम्ही मेहनत घेतो. आम्ही त्या अनुषंगाने आम्ही कार्यक्रम केला. जसं आम्हाला सांगितलं गेलं होतं की दीपोत्सव करायचा आहे, तर प्रत्येक घरातून तुम्ही बघाल तर इकडे जवळजवळ दोनशे ते अडीचशे दिवे आलेले आहेत. प्रत्येक घरातून आम्ही दिवे लावलेले आहेत. आम्ही सकाळपासून आमचे कार्यक्रमही घेतलेले आहेत आणि आता आम्ही रामाची शपथ देखील घेतलेली आहे की आम्ही रामराज्य आणू म्हणून त्या सगळ्या महिला बसलेल्या आहेत, त्यांनी शपथ पण घेतलेली आहे. सगळी लहान मुलं तुम्ही बघत असाल, सकाळपासून लहान मुलांनी पण खूप मेहनत घेतलेली आहे. अगदी प्रसाद वाटण्यापासून जय श्रीरामाचे ना नारे देत आहेत. अशा अनुषंगाने आम्ही वेगवेगळे कार्यक्रम केलेले आहेत.
रामराज्य आणणार अशा प्रकारचा शपथही या ठिकाणी घेतल्या गेलेल्या आहेत आणि अगदी प्रत्येकजण लहानांपासून वृद्धांपर्यंत अगदी प्रत्येकजण राममय झालेला आहे. जय श्रीरामचे नारे या ठिकाणी देण्यात येणार आहेत, येत आहेत आणि संपूर्ण भारतात ही दिवाळी साजरी करण्यात आली आहे. कॅमेरामॅन मिळालचा मी संदीप कसालकर, Bharat चोवीस ताससाठी मुंबई.